Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट. सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेअंतर्गत आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील बेगमपेठ आणि विजापूर वेस परिसरात मोठी कारवाई राबवण्यात आली. या कारवाईमुळे रस्ते मोकळे झाले असून वाहतूक व्यवस्थेत सुधारणा झाली आहे. बेगमपेठेतील गर्दीच्या बाजारपेठेत दुकानदारांनी रस्त्यावर शेड उभारून आणि साहित्य ठेवून अतिक्रमण केले होते. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या साह्याने शेड पाडले आणि रस्त्यावरील साहित्य जप्त केले. यामुळे रस्ते मोकळे झाले असून पादचाऱ्यांना आणि वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. विजापूर वेस परिसरात रस्त्यावर चारचाकी वाहने आणि इतर साहित्य ठेवून अतिक्रमण करण्यात आले होते, ज्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. अतिक्रमण विभागाने येथील अडथळे हटवून रस्ते मोकळे केले आहेत. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे कारवाई शांततेत आणि शिस्तबद्धरित्या पार पडली. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार ही मोहीम राबवण्यात आली. अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली सुफियान पठाण, दीपक कुंभार तसेच पोलीस यांनी या कारवाईत सहभाग घेतला. कारवाईनंतर काही नागरिकांनी समाधान व्यक्त केले. त्यांच्या मते अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद झाले होते आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. आता परिस्थिती सुधारली आहे. मात्र काही लहान दुकानदारांनी नाराजी व्यक्त करत म्हटले, मोठ्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करून केवळ लहान व्यावसायिकांवर कारवाई होते. महानगरपालिकेने शहरातील इतर भागातही अशा कारवाया तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत, जेणेकरून सोलापूर शहर अतिक्रमण मुक्त होईल आणि वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत होईल.